Mahashivratri ला त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या Prajakta Mali यांच्या कार्यक्रमाला विरोध करण्यात आलाय. माजी विश्वस्त ललिता शिंदे यांचे ग्रामीण पोलिसांना तसं पत्र गेलेलं आहे. यापूर्वी सेलिब्रिटींच्या इव्हेंटची मंदिरामध्ये परंपरा नाही, वादग्रस्त असल्यामुळे Prajakta Mali यांच्या कार्यक्रमाला विरोध करण्यात आलाय. चुकीचा पायंडा पाडू नये अशी मागणी ललिता शिंदे यांनी यावेळी केलेली आहे. मंदिरातील धार्मिक वातावरण बिघडू नये अशी आमची इच्छा आहे. मंदिर विश्वस्तांच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. Mahashivratri ला त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या Prajakta Mali यांच्या कार्यक्रमाला विरोध करण्यात आलेला आहे. माजी विश्वस्त ललिता शिंदे यांनी ग्रामीण पोलिसांना तसं पत्रच दिलेलं आहे. यापूर्वी सेलिब्रिटींच्या इव्हेंटची मंदिरामध्ये परंपरा नाही असं म्हणत त्यांनी Prajakta Mali यांच्या कार्यक्रमाला विरोध केलाय. वादग्रस्त असल्यामुळे Prajakta Mali यांचा कार्यक्रम नको, चुकीचा पायंडा पाडू नये अशी मागणी आहे असं देखील ललिता शिंदे यांनी याबाबत म्हटलेलं आहे. मंदिरातील धार्मिक वातावरण बिघडू नये अशी आमची इच्छा असल्याचं सुद्धा शिंदे यांनी यावेळी स्पष्ट केलं. शिंदे अर्थात ललिता शिंदे या माजी विश्वस्त आहेत आणि त्यांनी ग्रामीण पोलिसांना आता या संदर्भातलं पत्र दिलंय. त्र्यंबकेश्वरमध्ये होऊ घातलेल्या Prajakta Mali यांच्या कार्यक्रमाला त्यांनी विरोध केलाय. यापूर्वी अशा पद्धतीनं सेलिब्रिटींचे कार्यक्रम होण्याची परंपरा नव्हती, त्यामुळे चुकीचा पायंडा पाडू नका अशी मागणी ललिता शिंदे यांनी केलेली आहे. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी किरण ताजणे यांच्याकडून. किरण, शिंदे यांनी ग्रामीण पोलिसांना जे पत्र दिलेलं आहे याबाबत त्यात नेमकं काय नमूद केलेलं आहे?
रिद्धी, ललिता शिंदे या त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या माजी विश्वस्त आहेत. त्यांनी या Prajakta Mali यांच्या होत असलेल्या कार्यक्रमाला विरोध दर्शवलेला आहे. Prajakta Mali गेल्या काही महिन्यांमध्ये चर्चेत होत्या, वादग्रस्त विषयाशी त्यांचा संबंध जोडला जात होता आणि अशा सगळ्या पार्श्वभूमीवर नवीन पायंडा त्र्यंबकेश्वरमध्ये पाडू नये, अशा स्वरूपाचा नृत्याचा कार्यक्रम होऊ नये अशा स्वरूपाची मागणी या ललिता शिंदे यांनी केलेली आहे. महत्वाची बाब म्हणजे Mahashivratri च्या पूर्वसंध्येला अशा स्वरूपाचा वाद या निमित्तानं समोर आलेला आहे. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर विरोध होत असताना नाशिकचे ग्रामीण पोलीस या सगळ्या संबंधी नेमकी काय भूमिका घेतात, आयोजकांना या सगळ्या संदर्भामध्ये काही कार्यक्रम रद्दसाठीच्या सूचना करतात का, हे बघणं महत्वाचं असेल. मात्र Prajakta Mali या अभिनेत्री संपूर्ण राज्यामध्ये चर्चेत आहे, त्यांचे वेगवेगळे कार्यक्रम देखील पार पडत असतात. मात्र जो त्र्यंबकेश्वरमध्ये कार्यक्रम होतोय तो शिवनृत्याच्या या सगळ्या पार्श्वभूमीवर होतोय आणि असं सर्व असताना ललिता शिंदे यांनी मात्र त्यांची काही पार्श्वभूमी पुढे करत या कार्यक्रमाला विरोध दर्शवलेला आहे. त्यामुळे या पत्राची नेमकी किती ग्रामीण पोलिसांकडून दखल घेतली जाते हे देखील बघणं महत्वाचं असणार आहे.
जी किरण, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी. तर या सगळ्या संदर्भात माजी विश्वस्त ललिता शिंदे नेमकं काय म्हणाल्या ते आपण बघूया.
नमस्कार, मी ललिता शिंदे. येत्या सव्वीस तारखेला Mahashivratri चा पर्वकाल आहे. तमाम भारतामधून जगभरातनं त्र्यंबकेश्वराच्या दर्शनासाठी लाखो भक्त त्र्यंबकेश्वरमध्ये दर्शनाला येणार आहे. Mahashivratri च्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते मी. आणि श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टने दोन दिवसाचा Mahashivratri निमित्त कार्यक्रम आयोजित केलेले आहे. त्या कार्यक्रमामध्ये सव्वीस तारखेला ते एक कार्यक्रम पेपरच्या माध्यमातून कळालं की जी सिने अभिनेत्री आहे Prajakta Mali यांचा काहीतरी कुठला तरी नृत्याचा कार्यक्रम ते ठेवणार आहेत. तर मला दोन शब्द असे सांगायचे आहेत की त्र्यंबकेश्वरच्या इतिहासाच्या म्हणजे त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टमध्ये आजपर्यंत इतिहासामध्ये असे कोणत्याही सेलिब्रिटींना घेऊन कुठलाही कार्यक्रम झालेला नाही आहे. ह्या परंपरा ट्रस्टींनी इथे जरा गांभीर्यपूर्ण विचार करून असे कार्यक्रम घेतले पाहिजेत. सेलिब्रिटी आले म्हणजे त्याच्या हा कुठलाही राजकीय इव्हेंट नाही आहे, पॉलिटिकल इव्हेंट नाही आहे आणि हे कुठलं राज